रामकृष्ण हरी.
कॅमेरा आहे का हाय क्वालिटीचा?
श्री संत सद्गुरू नारायण बाबा पायी दिंडी सोहळा, उमरा ते पंढरपूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. तर हा दिंडी सोहळा गेली अठरा वर्षापासून चालू आहे. तर या दिंडी सोहळ्यासाठी बरेच भाविक भक्त मदत करत असतात. तर कानसूर तर आमच्याच गावापासून अगदी कानसूर फड म्हणून प्रसिद्ध आहे. तर या कानसूर गावातील आमचे असणारे पाथरी तालुक्याचे एक ज्येष्ठ नेते आणि वारकरी संप्रदायातील एक निष्ठावंत वारकरी, ज्यांच्या घराण्यामध्ये अनेक वर्षापासून पंढरीची वारी आहे, वारसा आहे, आमचे सहकारी मार्गदर्शक माननीय एकनाथ दादा शिंदे साहेब, पाथरी पंचायत समितीचे माजी सभापती, आज त्यांनी आपल्या दिंडी सोहळ्यासाठी दोन रावट्याचं आयोजन केलेलं आहे आणि मुद्दाम पाथरीहून ती रावट्या घेऊन या धारूरमध्ये भेट झाली, या ठिकाणी त्यांनी रावटे आणून दिलेले आहेत. तसंच आमचा दुसरी दुसरा एक दिंडी सोहळा असतो आमच्याच गावामधून, तर त्याही दिंडी सोहळ्याला कालच दादांनी गावामध्ये जाऊन विना टाळ आणि अकरा टाळ मृदंग विना हे भजनाचं साहित्य याचंही नियोजन करून ते दिलेलं आहे. खूप सुंदर प्रकारची सेवा त्यांनी या सोहळ्याला केल्याबद्दल दिंडी सोहळ्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.